शुक्रवार सात जून दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज मेष राशीच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला काही कामाची चिंता लागू शकते. शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागेल. करिअरच्या बाबतीत सतत चिंता दूर होईल. कौटुंबिक मतभेद उद्भवू शकतात. वृषभ राशी. आज मी धार्मिक कार्यात लक्ष घालेल. मानसिकदृष्ट्या शांत राहाल. तुमच्या जोडीदारासोबत सुरू असलेला गोंधळ दूर होईल. मुलांच्या शिक्षणाची चिंता वाढू शकते. वृद्धांची काळजी घ्या, कोणाला शिवीगाळ करू नका. मिथुन राशी. आज प्रवासात सतर्क राहा. व्यवसायात लाभ होईल. जुनी प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू शकता. ग्रामीण भागातील लोकांना भेटेल. आजचा दिवस चांगला जाईल. कर्क राशी. आज तुम्ही काही कामासाठी प्रवास करू शकता. तुमची गुपिते उघड करू नका. तुमचा जोडीदार तुम्हाला चांगली बातमी देईल. कौटुंबिक कार्यात व्यस्त राहा. अनोळखी लोकांपासून अंतर ठेवा. सिंह राशी. ऑफिसमध्ये दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करू नका. तुम्हाला काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सिंह राशीच्या लोकांना आग आणि पाण्यापासून सावध राहावे लागेल. मुलांसह मनोरंजक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. कन्या राशी. आजचा दिवस चांगला जाईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नतीची माहिती मिळू शकते. जास्त कामामुळे थकवा जाणवेल. आजाराबाबत बेफिकीर राहू नका. तुला राशी. करिअरवर लक्ष केंद्रित करा. विद्यार्थ्यांना फायदा होईल. काही कामासाठी बाहेर जाऊ शकता. धार्मिक कार्यात लक्ष द्या. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. घाईघाईत निर्णय घेऊ नका. मित्रांसोबत वेळ घालवता येईल. वृश्चिक राशी. गरजेनुसार खर्च करा. वाईट संगत सोडा. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत चित्रपट पाहायला जाऊ शकतो. व्यवसायातील अडचणी दूर होतील. नवीन कपडे खरेदी करता येतील. धनु राशी. आज जास्त कामामुळे थकवा जाणवेल. डोकेदुखी आणि निद्रानाशाच्या तक्रारी असू शकतात. कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक होईल. पदोन्नतीबाबत चर्चा होईल. नवीन कामातून फायदा होईल. मकर राशी. आज तुम्हाला शत्रूंपासून सावध राहावे लागेल. काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी चांगली बातमी मिळेल. नवीन वाहन खरेदी करू शकता. पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. कुंभ राशी. आज कौटुंबिक कामात व्यस्त राहा. जोडीदारासोबत फिरायला जा. एखादा मित्र चांगली बातमी देऊ शकतो. जपून खर्च करा. प्रवासाचे बेत आखू शकाल. नियोजित कामे पूर्ण होतील.
मीन राशी. आज आपण गूढ शास्त्रांचा अभ्यास करू. नवीन कामात रुची राहील. विद्यार्थ्यांना करिअरशी संबंधित संधी मिळतील. कुटुंबियांसह फिरायला जा. व्यापार व्यवसायातील चिंता दूर होतील. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.